मित्रांनो नमस्कार, मी Dr.Deepak Jagtap आणि आपण पाहताय Dr.Deepak Jagtap Show. होय, आतापर्यंत बरेचसे होमिओपॅथ, आतापर्यंत म्हणण्यापेक्षा गेल्या एक महिन्याभरामध्ये आपलं सी सी एम पी आणि I M A हे जे द्वंद्व चालू आहे, जे युद्ध पेटलेलं आहे, सी सी एम पी कोर्सला I am एनं ऑब्जेक्शन घेतलं आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांना भेटून सी सी एम पी डॉक्टरांच्या रजिस्ट्रेशनवर स्टे आणला. आता त्याचा इतिहास मी सगळा सांगत बसणार नाही, परंतु याच्यामध्ये मी माझे अनेक व्हिडिओज आपण बघितलेले आहेत, पण हे व्हिडिओ जे होते ते माझ्या माझी दोन यूट्यूब चॅनल आहेत. एक जे चॅनल आहे ते Dr.Deepak Jagtap किंवा दाम आदमी पार्टी, दाम म्हणजे पैसा, पैशावर सगळं राजकारण चालतं म्हणून दाम आदमी पार्टी हे दुसऱ्या एका राजकीय पक्षाचं मिमिक केलेलं आहे. मी त्याच्यामध्ये व्यंग साधण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याच्यावर माझे बरेचसे सामाजिक व्हिडिओज आहेत. मग ते मनोजदादा जरांगेंचं आंदोलन असेल किंवा हे विष्णू चाटे आणि कराड यांनी केलेली हत्या असेल देशमुखांची, संतोष देशमुखांची, किंवा वैष्णवी हगवणेचं आत्महत्या प्रकरण असेल किंवा राजकीय विषय असतील, त्याच्यामध्ये राजकीय अनालिसिस अर्थात मी कुठल्याही पक्षाचा नाही, परंतु शेवटी राजकारणापासून मी स्वतःला फार दूर पण ठेवू शकत नाही. किंबहुना आपण कोणीही राजकारणापासून, आता आपण सी सी एम पीच बघा, शेवटी आपलं राजकारणाच्या दरबारात जाऊन घोडा अडकलेला आहे. त्यामुळे दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला आपली प्रॅक्टिस जरी असली तरी कळत न कळत राजकीय संदर्भ हे आपल्या जीवन मरणाशी किंवा आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीतच असतात. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये योग्य घटना, अयोग्य घटना, अयोग्य असतील तर त्या का अयोग्य आहेत याचा विचार विमर्श करणं हा त्या चॅनलचा भाग आहे. आणि Dr.Deepak Jagtap Show हा फुल्ली होमिओपॅथीसाठी डेडिकेट केलेलं माझं एक चॅनल आहे की जे गेली जवळजवळ सात वर्ष चालू आहे. तर कृपा करून आज जो व्हिडिओ आहे हा Dr.Deepak Jagtap Show याच्यामध्ये सुद्धा मी प्रामुख्यानं होमिओपॅथी फटाफट for General Practitioners म्हणजे जनरल प्रॅक्टिस करणाऱ्या आपल्या डॉक्टर मित्रांना पटापट देता येतील अशी होमिओपॅथिक औषधं काय आहेत तर याच्या संदर्भामध्ये मी बोलत असतो. आणि एक दुसरं म्हणजे विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन, ज्याच्यामध्ये आपण याच चॅनल हा सबस्क्राईब करा, हा अनेकांना याच्या लिंक पाठवा आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. हे स्पेशली होमिओपॅथीच्या आपल्या डॉक्टर मित्रांसाठी आहे. तर याच्यामध्ये त्याचा उद्देश असा आहे की आपण याच्या अगोदरचे सुद्धा माझे व्हिडिओज या चॅनलवरचे काढून बघा. याच्यामध्ये जेवढी होमिओपॅथिक मटेरिया मेडिकामध्ये महत्वाची जी ड्रग पिक्चर्स आहेत आणि अगदी रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये वापरता येण्यासारखी जी औषधं आहेत याचं पूर्णपणे डिस्क्रिप्शन जे आहे ते अगदी चित्रासह मी दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा कॉलेजमध्ये शिकल्यासारखं किंवा पुन्हा एकदा रिव्हिजन होते या उद्देशानं मी डॉक्टर मित्रांनी सुद्धा आपण ते व्हिडिओज बघावेत असं मी तुम्हाला आवाहन करतो.
आज मी ज्या विषयाकडे बोलणार आहे तो विषय आहे अगदी सामान्य सामान्य गोष्टी, कारण मी त्या मागच्या जे माझे जे व्हिडिओ चालू होते I am एच्या आणि सी सी एम पीच्या संदर्भात, त्यावेळेस मी सुतोवाच केला होता की आपण होमिओपॅथी औषधं जी दैनंदिन जीवनामध्ये वापरता येतील अशी वापरायला सुरुवात करूयात की जेणेकरून तुम्हाला तुमची प्रॅक्टिस अधिक सुलभ होईल, पेशंटचा तुमच्यावरचा विश्वास अधिक वृद्धिंगत होत जाईल. आज आपण बोलूयात ऍसिडिटी किंवा अपचन या विषयावर. ऍसिडिटीसाठी महत्वाची जी औषधं आहेत ना, ही तुम्ही तुमच्या ओपीडी मध्ये तीस एम एल साधारणतः आणून ठेवावी. त्यापैकी एक औषध जे महत्वाचं आहे ते नक्सोमिका. नक्सोमिका अक्षरशः शंभर एम एल ची एक बाटली आणून ठेवा, ग्लोब्युल्स आणून ठेवा, चाळीस नंबरच्या गोळ्या आणून ठेवा. शक्यतो त्या वापरायला सोप्या पडतात म्हणून मी तुम्हाला सल्ला चाळीस नंबरच्याच गोळ्यांचा देईन. आणि वन आणि टू ग्रामच्या बाटल्या आणून ठेवा. ही अगदी प्राथमिक गोष्ट जी आहे ही आपण करा. नक्सोमिकामध्ये काय होतं की नक्सोमिकाचा पेशंट हा सेडेंटरी लाईफस्टाईल, एखादा शेड येतो, डॉक्टर साहेब मला सारखंच अपचन होतंय, सारखं पोटात पोट डंबरतंय, गॅस होतो, खूप गॅस होतो म्हणतात पेशंट, खूप गॅस होतो पोटात आणि ढेकर येतात आणि जेवणाची काय म्हणजे जेवायचं म्हणून मी जेवतो, पण मला माझं तुम्हाला तर टायमिंग माहिती आहे माझं, दुपारी मला जेवायला साडेतीन चार वाजतात, रात्रीचं जेवण मला माझं सगळं दुकान बंद केल्यावर घरी जातो मी निवांत, साडे अकरा बाराला मी जेवण करतो. हे जे लाईफस्टाईल, आणि मग झोपतो. किंवा I T मधले सुद्धा जी लोक असतात ते सुद्धा तुम्हाला हीच हिस्ट्री सांगतील की काही नाही, आमचा मी चौदा तास आम्ही स्क्रीनच्या समोर बसलेलो असतो आणि एकदा ते काम संपलं की मग काहीतरी आम्ही स्विगीवर किंवा झोमॅटोवर ऑर्डर केलेलं असतं, मग त्याच्यामध्ये पास्ता, मोठा पिझ्झा किंवा बर्गर हे खातो, त्याच्याबरोबर कोक किंवा काय सॉफ्ट ड्रिंक्स किंवा प्रसंगी दारू सुद्धा पितो. तर हे सगळी जी लक्षणं आहेत ना, याच्यामुळे जर अपचन होत असेल, याच्यामुळे जर गॅसेस होत असतील, ऍसिडिटी होत असेल, तर याच्यासाठी नक्सोमिका परफेक्ट औषध आहे. दोनशे पोटेन्सीमध्ये नक्सोमिकाचा वापर करा आणि बघा तुम्हाला फार छान रिझल्ट त्याचा मिळेल आणि तुम्हाला स्वतः होमिओपॅथिक डॉक्टर असल्याचा अभिमान देखील वाटेल आणि हळूहळू कॉन्फिडन्स डेव्हलप व्हायला सुरुवात होईल. दुसरं औषध आहे कार्बोव्हेज. कार्बोव्हेजमध्ये काय होतं की जो पेशंट सांगतो डॉक्टर मला खूप गॅस होतो पोटात, खूप ढेकर येतात, असं सारखं करायला लागतं. बघा म्हणतो तपासताना सुद्धा आपण पोटाला दाबलं तो उठून बसलं की अ करतो. कार्बोव्हेज कार्बोव्हेज दोनशे पोटेन्सीमध्ये वापरायचं. चार चार गोळ्या दिवसात तीन वेळा घ्यायला सांगा, एक आठ दहा दिवस घ्यायला सांगा, त्याची गॅसेसची तक्रार कमी व्हायला सुरुवात होते. आणखीन गॅसेससाठी एक प्रमुख औषध आहे किंवा ढेकर येण्यावरचं किंवा Flatulence, गॅस पास होणं याच्यावरचं आणखीन एक महत्वाचं औषध नॅट्रम फॉस. नॅट्रम फॉस तुम्ही तीस पोटेन्सीमध्ये वापरा किंवा नॅट्रम फॉस हे तुम्हाला बारा अक्षरामध्ये बायोकेमिकमध्ये सुद्धा तयार केलेलं मिळतं लोअर पोटेन्सीमध्ये. सिक्स एक्स पोटेन्सीमध्ये चार चार गोळ्या तीन वेळा घ्यायला सांगायच्या. चार चार गोळ्या तीन वेळा असं सलग दहा पंधरा दिवस घ्यायला सांगा.
पुन्हा पेशंट भेटल्यानंतर तुम्हाला सांगेल की डॉक्टर माझे गॅसेस तुम्ही दिलेलं औषध आतापर्यंत मी काय काय खायचो, बडीशेप खायचो, ओव्याचं पाणी प्यायचो, जेलोसिलची गोळी चघळायचो किंवा आणखीन ते काळ्या रंगाच्या ज्या गोळ्या असतात त्या पण मी हाजमोला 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 पण मी चघळायचो, पण काही नाही, कशानंच फरक पडला नाही. तुमचं ज्या गोळ्या दिल्या ना त्या इतक्या भारी साबुदाण्यासारख्या गोळ्या की मला गॅस लगेच पास होतो किंवा आता फार प्रमाण माझं कमी झालेलं आहे. चायना ऑफिसिनालिस हे सुद्धा थर्टी पोटॅन्सीमध्ये द्या. चायना ऑफमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पोटामध्ये गॅस तयार होतो. Flatulence आणि eructations याच्यासाठी चायना ऑफ सुद्धा फार महत्वाचं औषध आहे. आणखीन एक औषध आहे लायकोपोडियम. लायकोपोडियम दोनशे पोटॅन्सीमध्ये वापरा. लायकोपोडियमला दुपारी चार ते आठच्या दरम्यान, चार ते सहाच्या दरम्यानचं जे ॲग्रेवेशन आहे ते एक महत्वाचं आहे लायकोपोडियमचं. दुपारी जेवण केलं की मला चारच्या पुढं मला पोट असं डंबरल्यासारखं किंवा पोट फुगल्यासारखं वाटायला सुरुवात होते, हे लायकोपोडियमचा पेशंट सांगेल. आणि लायकोपोडियमचा पेशंट असा थिन स्लिम टॉल असा पेशंट असतो, उंच पुरा असतो, पण असा सडपातळ बांध्याचा असतो. लायकोपोडियम हे काविळीसाठी सुद्धा खूप उत्तम औषध आहे, हिपॅटायटिससाठी सुद्धा, किंवा लिव्हर फंक्शन जर एल एफ टी जर वाढल्या असतील, bilirubin direct indirect, S G P T S G O T याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हिपॅटायटिसमध्ये, हिपॅटायटिस ए मध्ये लायकोपोडियमचा वापर अवश्य करा. लायकोपोडियम हा मुळात बर्नर आहे. सल्फर आणि लायकोपोडियम, सल्फरचा व्हेजिटेबल ॲनालॉग is lycopodium. मी तुम्हाला बघा सोपी सोपीच औषधं सांगणार की जी तुम्हाला इझिली उपलब्ध व्हायला पाहिजेत आणि जी वारंवार वापरता यायला पाहिजेत. काय होतं की एखादी ऑर्गन रेमेडी तुम्हाला सांगून ठेवायची हायमोसासारखं की ते शंभर पेशंटमध्ये एकाला लागणार, त्या एका पेशंटसाठी आणलेलं औषध तुमची थर्टी एम एलची बाटली कधी उडून जाते, इव्हॅपरेट होते तेही कळत नाही. तर त्याच्यामुळे मी अशी औषधं सांगतो की तुम्हाला जी रोजच्या रोज त्याला हात लावायची गरज पडेल अशी औषधं मी मुद्दाम सांगतोय. रॉबिनिया, रॉबिनियामध्ये ऍसिडिटी म्हणजे Heartburn, जळजळ होणे, ऍसिड असं ऍसिड रिफ्लक्स, रिफ्लक्स इसोफेजायटिस किंवा गॅस्ट्रायटिस. गॅस्ट्रायटिसमध्ये सुद्धा गॅस्ट्रोस्कोपी केलेला पेशंट जर तुम्हाला सांगत असेल की गॅस्ट्रिक स्पिंक्टर जे आहे तिथे जर इरोजिव्ह गॅस्ट्रायटिस असेल ना तर तुम्ही बिनधास्त रॉबिनियाचा वापर करा. रॉबिनिया, बिस्मथ आणि ॲनाकार्डियम, ॲनाकार्डियम ओरिएंटॅले. ॲनाकार्डियम म्हणजे बिब्बा, बिब्बा जो असतो ना तो बिब्बा, त्या बिब्ब्यापासून औषध तयार केलेलं आहे. पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे बिब्बा ॲनाकार्डियम ओरिएंटले हा हनुमान किंवा जर्मनीमध्ये त्याचं संशोधन होत असताना आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सुद्धा <coughs> बिब्बा हा पेन किलर म्हणून त्याचे डाग दिले जायचे. एखाद्या सांध्यावर बिब्ब्याचा जाळून जळत्या बिब्याचे जे ऑइल पडतं ते त्या सांध्यावर सात आठ दहा ठिकाणी त्याचे चटके द्यायचे, म्हणजे त्या ठिकाणी फोड येतात आणि फोड आले सेप्टिक होतं आणि मग तो पाय दुखायचा राहतो, गुडघा दुखायचा राहतो. बिब्याचे डाग देणं हा एक प्रकार ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केला जायचा, अलीकडे तितकंसं बघायला मिळत नाही. किंवा काटा मोडला असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा बिब्याचं जळ जळणाऱ्या बिब्याचा असं तेलाचा एक थेंब त्या ठिकाणी टाकायचा, म्हणजे पुढं सेप्टिक होत नाही. तर हा बिब्बा ऍसिडिटीसाठी फार पॉवरफुल आहे आणि Heartburn साठी बी अनाकार्डियम, बिस्मथ आणि रॉबिनिया तिन्ही ड्रग तुम्ही थर्टी पोटेन्सीमध्ये वापरू शकता. अतिशय साधं आणि सोपं. मी तुम्हाला पोटेन्सीज मुद्दाम सांगतो कारण ज्या मी गेली तेहतीस वर्ष वापरलेली आहेत ही औषधं, तेहतीस वर्ष वापरली, त्यामुळे माझा अनुभव जो आहे हा मी जसाच्या तसा तुम्हाला ट्रान्सफर करतोय. मी तुम्हाला कुठल्याही द्विधा मनस्थितीमध्ये म्हणजे फक्त औषध सांगायचं आणि पोटेन्सीवर काहीच बोलायचं नाही, किंवा पोटेन्सीवर मोठं भाषण द्यायचं आणि मेडिसिन्स बद्दल काहीच बोलायचं नाही, असलं लपाछपीचा खेळ मी करत बसणार नाही. तुम्ही ह्या पोटेन्सीज निर्धोकपणे वापरू शकता. ही महत्वाची औषधं आहेत अपचनासाठी. Nux vomica, lycopodium, carbo veg, sedentary lifestyle नक्सोमिकाचं लक्षात ठेवा. Heartburn, जळजळ जळजळ होत असेल, बिस्मथ, ॲनाकार्डियम, रॉबिनिया ही महत्वाची आहेत. खूप गॅस होतोय, चायना ऑफिसिनालिस आणि नॅट्रम फॉस, ते पण सिक्स एक्स पोटॅन्सीमध्ये किंवा थर्टी पोटॅन्सीमध्ये वापरा. तुम्ही बघा, ही औषधं वापरायला सुरुवात करा मित्रांनो. ही एवढी पाच सहा औषधं आणून ठेवली ना, तुम्हाला गॅस्ट्रायटिस रिलेटेड किंवा oesophagus to stomach and intestine, G I ट्रॅक्टशी संबंधित ज्या ज्या तक्रारी पेशंट सांगतील याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला फायदा होईल. पेशंटचा तुमच्यावर विश्वास वाढेल आणि तो एक पेशंट तुम्हाला आणखीन चार पेशंट तुमच्या समोर आणून उभे करेल. त्यामुळं या औषधांचा अगोदर संचय करा आणि तातडीनं वापर सुद्धा सुरू करा. पाहत राहा होमिओपॅथी फटाफट for general practitioner. Channel subscribe करायला मुळीच विसरू नका. धन्यवाद.